नमस्कार. Lakshmicha paulaniमध्ये आज आपल्याला पाहायला मिळत आहे, इथे फोनवर बोलण्यासाठी अद्वैत रूमच्या बाहेर खाली आलेला असतो आणि इथे संगीता सांगत असते की मी कित्येक दिवस झाले कलाला भेटायला आले नाही आणि तिच्याशी जर मी बोलले तर तिच्याशी सत्य बोलून टाकेल, म्हणून मी तिच्याशी फोनवरती पण बोलत नाही आहे, पण मला तिची काळजी वाटत आहे, ती कशी आहे? तेव्हा तो सांगू लागतो ती एकदम बरी आहे, तुम्ही काळजी करू नका, आम्ही तिला काही सत्य सांगितलेलं नाही आणि आत्ता तुम्हीही काही सांगू नका, कारण तिची तब्येत अजून बरी नाही, तिला आत्ता सगळं सांगितलं तर तिला त्रास होऊ शकतो. याच गोष्टीची संगीतालाही काळजी आहे, म्हणूनच ती म्हणते की मी फोन केलेला नाही. आणि इकडे नयनाला समजवण्यासाठी रोहिणी गेलेली असते. हे बघ, तू दरवेळेला माती खाते, काल परवा पण तू पकडता पकडता राहून गेली, जर सगळ्यांसमोर तू दुधात जे औषध मिसळले ते कळलं असतं त्या तर तुझ्यावरती आणखी जास्त संकट आले असते, तू जरा सावधपणे वाग, आत्ताही तू जरा जास्तच घाई करत होती, त्यामुळे मी तुला थांबवू पण शकले नाही, घेतला ना स्वतःचा अपमान करून, एखाद दिवशी तू या सगळ्या प्रकरणात अडकशील, तू सावध हो. पण इथे नयना काही माघार घ्यायला तयार नाही. मी आता मला असं झालं, मी कधी तिला सत्य सांगेल, तिला सत्य सांगितलं, तिला त्रास झाला, तिची तब्येत बिघडली तर बरंच होईल आपल्यासाठी, हे फायद्याचंच ठरेल, मी आत्ताच तिच्या रूममध्ये जाते आणि तिला सत्य सांगून येते. इथं अद्वैत फोनवर बोलत असतो आणि संगीता त्याच्याशी चौकशी करून विचारत असते, तिच्या गोळ्या औषधं पथ्य पाणी सगळं पाळतायत ना, तिला काही सांगितलं नाही ना, तिला त्रास होईल या सगळ्या गोष्टींचं, तिला जेव्हा कळेल अनामिका घरात नाही, मला खरंच या गोष्टीचा विचार करून खूप घाबरायला भीती वाटल्यासारखं होते. आणि ह्या सगळ्यात अद्वैत त्यांना सांगत असतो, तुम्ही घाबरू नका, तुम्ही फक्त तिच्याशी बोलू नका, तुम्ही बोलल्या तर तिला सगळं सत्य कळून जाईल. आता इथे नयना पाहते की अद्वैत फोनवर आईसोबत बोलतोय, म्हणजे तिला आता बराच वेळ भेटला इथे कलाच्या रूममध्ये जायला. मग ती घाईघाईने कलाच्या रूममध्ये जाते, कलाला झोपलेली असते उठवते आणि कलाला विचारू लागते, कला तुला बरं वाटतंय ना? मग ती म्हणते हो ताई मला बरं वाटतंय, पण तू का असं विचारते? तर ती सांगू लागते की ताई मी कितीतरी दिवस झाले कला मी कोणाशी मनमोकळेपणाने बोलले नाही, माझी खरंच खरंच खूप कुचंबना होते, मला मानसिक त्रास होतो, हे सगळं कोणाशी बोलावं असं झाले. मग नयनाचं हे असं इमोशनल डायलॉग ऐकून इथे कला विचारू लागते, नक्की काय झालं आहे का, तू का बरं एवढी इमोशनल झाली आहे आणि घरात काय घडलं आहे का, तू मगाशी पण मला काहीतरी सांगता सांगता थांबलीस, तुझं सांगायचं राहूनच गेलं. इथे बघ ना आता नयना रडू लागते आणि म्हणते आपल्या काजूचं किती वाईट झालं, तिच्याबरोबर काय काय घडलं, मग ती सगळं काही स्टेप बाय स्टेप सांगू लागते. ती सांगत असते की इथे सोहम आणि ती एकमेकांच्या सोबत असलेला व्हिडिओ कोणतरी टाकला. मग इथे अनामिकाला कळल्यानंतर अनामिका ही आमच्यासोबत तिच्या घरी गेली आणि त्याच्यानंतर तिथे काय काय घडलं, अद्वैत किती थांबवत होता अनामिकाला, तरी अनामिका थांबलेली नाही आणि हे सगळं जेव्हा नैना रडत रडत कलाला सांगते, जेव्हा तिला सगळं कळतं तेव्हा खरंच तिला काय करावं सुचेना. पण नैना इथे म्हणते, तू ना अजिबात काळजी करू नको, स्वतःची काळजी घे हं, आणि मी तुला काही सांगितले ह्या गोष्टीचा विचारच तू करू नको, शांत हो. आणि ती रूमच्या बाहेर निघून जाते. इथं कला मात्र आता विचारात पडलेली आहे की एवढं सगळं होऊ नये, अद्वैतने माझ्यापासून हे सत्य कसं लपवलं, आई मला भेटायला येत नाही त्याचं कारण हेच का? मग आता तिने थेट फोन लावला ते काजललाच. काजलला आता असं झाले काय करावा, ताईचा फोन उचलू की नको, तिला काही बोलले तर काही कळलं तर. मग आता ती इथे आईला हाक मारून सांगते की तायडीचा फोन आला आहे, आता तो फोन उचलू नको म्हणून ती सांगत असते. पण तायडीला फोन नाही उचललं तर वाईट वाटेल, ती घडोघडी फोन करू लागते, वारंवार फोन करू लागते. मग आता काय करावं इथे काहीच कळेना. शेवटी काजलचे वडील तिला म्हणतात फोन उचल आणि स्पीकरवरती तो लाव. इथे फोन उचलल्या उचलल्या लगेचच काजलला कला विचारू लागते, तू खरंच सोहमला आपल्या घरी एकांतात भेटली होती का, तुमच्यात काही झालं का? तर ती इकडची तिकडच्या प्रश्नांची उत्तरं करू लागते. तिच्या हातातनं इथे लगेचच संगीता फोन खेचून घेते आणि तिला सांगू लागते, नाही गं बाळा, तू कसला विचार करते, तुझी तब्येत बरी नाही, तू आराम कर, इकडचे तिकडचे गप्पा आई तू माझ्याशी करू नको, मी विचारलेल्या प्रश्नांचं मला थेट उत्तर हवं आहे, तुम्ही दोघंही मला भेटायला आले नाही का, नाही आले? तर ती सांगते, तुझी काळजी घ्यायला तिथे इतके जण होते, तुला बरं नव्हतं ना म्हणून मी तुला भेटायला नाही आले, आणि गर्दी नको करायला, असं त्रास होईल तुला ह्या गोष्टीमुळे, म्हणून आम्ही सगळेजण आलो नाही. इथे मात्र आता ती विचारते, ह्या दोघांमध्ये काही घडलं का, सोहम आणि काजल एकमेकांची जास्तच जवळ आले का, एकांतात त्यांनी काही केलं का? आता बाबा तिला म्हणतात, बाळा तू शांत हो, तुझी तब्येत बरी नव्हती, तुला काही गोष्ट सांगायच्या नव्हत्या म्हणून आम्ही तुझ्यापासून त्या सगळ्या लपवल्या आणि तुला भेटायला ह्याच कारणाने आलो नाही, कारण आम्हाला तुझ्यापासून काही लपवता येत नाही, तुला माहिती आहे ना, तू लगेचच ओळखून घेतेस. मग ती म्हणते, पण मला खरं हा किंवा नाही ह्या प्रश्नाचं उत्तर हवं आहे. आता इथे काजलला काय राग येतो आणि तिला खरंच खूप एकटं एकटं वाटत असतं. ती थेट आता आईच्या हातातून फोन घेते आणि ताईला सांगू लागते, ताई तू जे काही ऐकलं ते सगळं खरं आहे, सत्य आहे. मी आणि सोहमने जे नको करायला ते सगळं काही केलेलं आहे. नवरा बायकोच्या नात्यात जे करतात तितके जवळ आम्ही दोघंजण आलो आणि आमच्या हातून खरंच खूप मोठी चूक घडली आई, आणि मी एकटी पडली आहे गं मला ताई, तू नव्हती तर कोणीच समजून घेतलेलं नाही, असं सगळं बोलत असते. आणि इथे नाही कलाच्या हातातून संगीता फोन हिसकवते, फोन कट करते आणि लगेचच कला इकडे बोलते तर तिकडे फोन खेचून बंद झालेला असतो. ह्या गोष्टीने तिला फार वाईट वाटतं. कोणीही तिच्याशी चकार शब्दाने खरं सांगितलेलं नाही, ह्या गोष्टीचं तिला फार वाईट वाटत असतं. अद्वैत तिला विचारत असतो, तुला बरं वाटत नाही का, काही झालं आहे का? तर ती म्हणते, अनामिका कुठे आहे ह्या प्रश्नाचं उत्तर तू मला देशील? तू माझ्यापासून इतके दिवसापासून काय लपवत होता हे मला कळत नव्हतं, पण काहीतरी लपवतंय सगळं घर हे मला समजत होतं, तूही मला सत्य सांगितलेलं नाहीस. तर तो म्हणतो, तुझी तब्येत बरी नव्हती, तुला काही सांगणं आता उचित नव्हतं, तुला आरामाची गरज आहे, तू आत्ताही आराम करायला हवा, तू कुठल्याच गोष्टीचा विचार करू नको, आपण नंतर शांत डोक्याने ह्या गोष्टीचा विचार करूया, असं म्हणत तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. पाणी देण्यासाठी तो पाण्याचा ग्लास तिच्या हातात देण्यासाठी जात असतो, तर ती त्याला धक्का देऊन त्याच्या हातातनं ते सगळं खेचते.
आणि त्याच्या हातनं पाणीही घेत नाही. आता इकडे त्याच्यावरती राग राग करते, चिडचिड करू लागते आणि हे काय करून बसली काजल, तू कशाला सत्य सांगितलं म्हणून इथे संगीता आता तिला मारू लागते, सटसट तिच्या कानाखाली मारू लागते. ती आई आई म्हणायला तिच्याजवळ जाते आणि चापकन तिच्या कानाखाली हात मारत जोरजोरात तिला धोपटण्याने धोपटून काढावं तसं धोपटून काढते आणि म्हणते, तू इतकी मोठी चूक केली, वर तोंड करून सांगते की मी जे केलं ते ताईला कबुली दिली, याच्यात काय गुन्हा केला तुला माहीत नाही, तू काय गुन्हा केला, जे नको करायला ते केलं, तोंड काळं केलंस, अगदी नाचक्की करून ठेवली माझ्या पोरीला. आता तुझ्यामुळे तिथे काय काय बोलणे ऐकावं लागेल, ती सगळ्यांच्या समोर कशी उभी राहील, ती तुझ्यामुळे इतकी मोठी अपराधी होऊन बसली आहे, तिच्या घरातच ती कशी सगळ्यांसमोर तोंडवर करून मिरवेल, त्या अनामिकाला काय उत्तर देईल, ह्या गोष्टीचं जरा जरी विचार केला ना माझ्या अंगाला काटा फुटतो. माझ्या मुलीला किती प्रश्नांची उत्तरं द्यावे लागेल, तिला किती काय काय सहन करावं लागेल, ह्या गोष्टीचा विचार करून माझं इथं जीवाचं कापरं कापरं होते, रडू रडू लागते संगीता. दिनकर तिला शांत करतो, बस इथे, तू एवढा विचार करू नको, रडू नकोस असं म्हणत तो तिला समजूत घालत असतो. आणि इथे काजलने आता एक मनात निश्चय केला आहे, ती काहीतरी चुकीचं पाऊल आणखी उचलणार, ती स्वतःचा जीव देते की काय आता, अशी भीती सगळ्यांना वाटू लागलेली असते. इकडे मात्र कला विचार करून करून डोकं फोडत असते, तिच्या डोक्यातनं तो विचार काही केला जायला तयार नसतो. जेवण झालेलं असतं पण कलाने गोळ्या खाल्लेल्या नसत्या. अद्वैत तिला आठवण करून देतो, तुझ्या गोळ्या खायची वेळ झाली आहे. पण कला आता इथे त्याच्यावर चिडचिड करत असते, त्याच्या हातनं गोळ्याही घेत नाही, पाण्याचा ग्लास खेचतेच, वरतून गोळ्याही ती स्वतःच्या हाताने काढून मग स्वतःच खायला घेते आणि तो तिला द्यायला मदत करतो, तर ती त्याच्या हातातनं खेचून सगळं घेते. तर आता अद्वैत तिथे तिला विचारू लागतो की तू अशी चिडचिड का करते, माझ्यावरती रागराग का करत आहेस, तुला खरंच मी सत्य सांगितलं नाही या गोष्टीचा इतका राग येतोय का? अगं तुझी तब्येत बरी नव्हती, जर तुझ्या जागी मी असतो, एवढा सिरियस असतो आणि मग असं काही घटना घडली असती तर तू मला येऊन सांगितली असती नाही ना? तू माझा विचार केला असता ना, तोच विचार मी तुझ्याबद्दल केला तर मी काय चुकीचं केलं आणि तू माझ्यावर एवढी रागराग का करत आहे? माझं खरंच जीव त्यावेळेला तुझ्यासाठी तुटत होता, तुझाही तुटलंच असताना माझ्यासाठी. आणि मग इथे कलाची समजूत घातल्याने कलाला बरं वाटतं आणि कला मग त्याच्याशी दोन चार शब्द गोड बोलू लागते आणि पुढे काय करायचं ह्या गोष्टीचा विचार ते करू लागलेले असतात. इथे आबा मात्र आता गावकडच्या एका गुरुजींकडे गेले, ते त्या श्रापाबद्दल विचारू लागतात. तेव्हा आबा सांगू लागतात की मी लहान होतो तेव्हा माझी बायको आणि मी गावच्या मंदिरात गेलो, तिथे पूजा चालू असताना माझ्या हातून मूर्ती खंडित झाली. त्या खंडित झालेल्या मूर्तीमुळे माझ्या बायकोला मला श्राप मिळाला आणि त्या श्रापाचं आजपर्यंत निदानच झालं नाही. मी किती प्रयत्न केले, नवीन मूर्ती बनवण्याचा प्रयत्न केला, एवढं सगळं करूनही त्यात आणखी चुका आणखी चुका घडत गेल्या आणि त्या चुकांमुळे आज त्या श्रापाचा इतका मोठा रौद्र अवतार झालेला आहे. त्या श्रापामुळे आज माझं अख्खं घर होरपळून गेलं. मला 3 मुलं झाली, एक मुलगी झाली आणि त्याच्यानंतर ते सगळे माझी बायको मला सोडून गेली आणि माझी इच्छा होती नवीन मूर्ती बनवून मी त्या मंदिरात बसवणार होतो. त्या मंदिरात ती मूर्ती बनवण्यासाठी मी प्रयत्न केला तर आणखी जास्त घटना घडल्या, त्यात एक माणसाचा जीव गेला, त्या माणसाचाही मला श्राप लागला. ह्या श्रापातनं मी कधी मुक्तच झालो नाही. आणखी आणखी या गोष्टीत अडकत गेलो. आजवर एवढं सगळं घडत गेलं की त्या खंडित मूर्तीचं कधीच पुन्हा मूर्ती बनलीच नाही. ह्या गोष्टीने जेव्हा गुरुजींनी श्रापवाणी जेव्हा घोषित केली की तुझ्या घरात एकही जोडपं सुखी राहणार नाही, ह्या सगळ्या गोष्टींनी माझं मन इतकं तुटत गेलं. त्या श्रापवाणीने, त्या श्रापवाणीला आजपर्यंत उशापही भेटलेलं नाही. त्यामुळे काय करावं आजपर्यंत मला कळलेच नाही. आणि माझ्या घरातल्या प्रत्येक जोडप्याला काही ना काही संकटांना सामोरे जावं लागते, ते कधीच सुखी राहत नाही हे माझ्या डोळ्यांनाही दिसत आहे. आणि पुढे जे काही होणार, आता अद्वैतला इथे प्रश्न पडतात की नक्की कोणती कोणती गोष्ट आबांच्या हातून झाली आहे, अशी काय घटना घडली आहे, त्या सगळ्या घटनांचा घटनाक्रम आता आबांशी बोलूनच काढावं लागेल. चला तर मग पुढे जे काही होणार पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. अद्वैत काढणार का रहस्य शोधून, हेही आपण पाहूया. धन्यवाद.